पहा, प्रश्न सोडवलेला पहिला आहे, त्याच्यात ए चे निर्देशक -7, 4, बी चे निर्देशक -6, -5 आणि तुम्हाला सांगितलेलं आहे बिंदू टी हा रेख ए बी चा 7:2 या गुणोत्तरात विभाजन करतो. तर मग आता टी चे निर्देशक शोधायचे, तर थोडक्यात समजून घेऊ आपण. ती रेषाखंड काय असणार आहे असे ए बी आणि तुमचा टी काय आहे तर टी गुणोत्तर टी थोडक्यात 7:2 मध्ये डिवाइड करतो. तर तुमचे हे 7:2 म्हणजेच काय असणार आहे, एम जसे एन बरोबर 7:2 म्हणजेच एम बरोबर 7 घ्यायचं आणि एन बरोबर 2 घ्यायचं आहे. ए चे निर्देशक x1 y1, इथं तुमचा टी आहे ते असणार आहेत x, y आणि बी चे निर्देशक x2 y2 असणार आहे. आता दिलेल्या माहितीवरून x1 y1 म्हणजेच तुमचे हे असणार आहेत x1 y1, हे x2 y2. आपल्याला विभाजनाचं सूत्र वापरायचं आहे आणि x आणि y च्या किमती काढायच्या आहेत. लिहायचं विभाजनाच्या सूत्रानुसार. आता रेषाखंडाचं विभाजनाचं सूत्र असणार आहे x बरोबर m x2 अधिक n x1 छेद m अधिक n, हा सूत्र आहे. आता m बरोबर किती घ्यायचंय आपल्याला 7, n बरोबर 2, x2 x1 आपल्याला इथं दिलेले आहेत आणि त्यानंतर m आणि n च्या व्हॅल्यू ह्याच इथं वापरायच्या आहेत. लिहायचं मग m बरोबर आहे 7, मांडणी करून घ्या 7, x2 आहे तुमचं वजा 6 गुणाकारामध्ये लिहा अधिक n आहे तुमचं 2 आणि x1 आहे तुमचा वजा 7 आणि छेदामध्ये 7 अधिक 2 म्हणजे m आणि n तुम्हाला त्या पद्धतीने तिथं मांडायचे. आता ह्या दोघांचा गुणाकार 7 सकम 42 म्हणजेच वजा 42, हे इथं पण वजाच होणार आहे, 7 दोन्ही 14 आणि छेदामध्ये 7 आणि 2 9, दोघांची बेरीज होईल बघा 4 आणि 2 6, 4 आणि 1 5, हे वजा असल्यामुळे वजा, छेदामध्ये 9. 9चा पाढा 56 येईपर्यंत बघा, पाड्यात येत असेल तर लिहून घ्यायचं आणि नसेल येत तर सोडून द्यायचं. 9 5 45, 9 सखी 54, तर येत नाही म्हणजे तुमची x ची व्हॅल्यू काय आहे हीच राहणार आहे जागेवर जशाल तशी. त्यानंतर ना y चे निर्देशक आपले y ची व्हॅल्यू काढायची, तर y चं सूत्र आहे y साठी y बरोबर m y2 plus n y1 divided by m plus n. M आहे तुमचं 7, y2 आहे तुमचं वजा 5 अधिक एन आहे तुमचं 2 आणि वाय वन आहे तुमचं 4 आणि हे छेदामध्ये 7 अधिक 2 जशाला तसे, दोघांचा गुणाकार 7 5 35 वजा 35 होईल, कारण एक संख्या वजा आहे, इथं अधिक राहील 4 दोन्ही 8, छेदामध्ये या दोघांची बेरीज 9. आता या दोघांची वजाबाकी होईल. 35 मधून 8 गेल्यावर किती राहतात तर 27, 27 राहतील तुमचे, म्हणजे वजा 27 छेद 9, हे 9 न भाग जाते बघा, 9 3 27, म्हणजे उत्तर येईल तुमचं वजा 3, म्हणजे वायची व्हॅल्यू आली वजा 3. शेवटी लिहायचं मग तुम्हाला तर टी चे निर्देशक एक्स बरोबर वजा 56 छेद 9 व वाय बरोबर वजा 3. Thank you.